तिर्रट जुगार खेळणाऱ्या 37 जणांवर गुन्हा दाखल, 5,19,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त. तीन पोलीस ठाण्याच्या संयुक्त पथकाची कारवाई. याबाबत थोडक्यात माहिती अशी की लातूर जिल्ह्यातील अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या आदेशान्वये अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात वेळोवेळी मोहीम राबवून अवैध धंदे करणाऱ्या विरुद्ध गुन्हे दाखल करून कडक कारवाई करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या आदेशान्वये व अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात पोलीस ठाणे देवणीचे पोलीस निरीक्षक अभिषेक शिंदे, पोलीस ठाणे उदगीर शहराचे पोलीस निरीक्षक गाडे, उदगीर ग्रामीणचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक कदम यांच्या नेतृत्वाखालील संयुक्त पथकाने उदगीर तालुक्यातील देवणी पोलीस ठाणे हद्दीतील मोघा शिवारातील एका बंद जागेवर छापा मारून तिरट नावाचा जुगार खेळत व खेळवीत असताना 37 जणांना ताब्यात घेतलं आहे. यामध्ये 5,19,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून देवणी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. देवणी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील उदगीर बिदर रोडवरील मोघा येथे 17 जुलै 2025 रोजी 10 वाजून 40 मिनिटांच्या सुमारास छापा टाकण्यात आला. या दरम्यान 37 आरोपी तिरट नावाचा जुगार रुपये लावून खेळत व खेळवीत असताना सापडल्याने त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये रोख रक्कम 2,45,000 तसेच मोबाईल किंमत 2,74,500 रुपये अशी किंमत अंदाजे 5,19,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. यामध्ये आरोपी संजय कुमार माधवराव बिरादार, वय 45 वर्ष, राहणार भालकी, तालुका भालकी, जिल्हा बिदर. श्रीकांत मनोहर कासेमपुरे, वय 32 वर्ष, राहणार बिदर, तालुका जिल्हा बिदर. पांडुरंग भीमराव धायगुडे, वय 41 वर्ष, राहणार कासार शिरसी, तालुका निलंगा. नंदकुमार चंद्रकांत बेल्लाळे, वय 37 वर्ष, राहणार सुलतान बागवाडी, तालुका हुमनाबाद, जिल्हा बिदर. महादेव बाबूराव मसक्कले, वय 26 वर्ष, राहणार बिदर, तालुका जिल्हा बिदर. रामेश्वर राजकुमार शेटकार, वय 29 वर्ष, राहणार भालको, तालुका भालका, जिल्हा बिदर. मेघराज अशोक पाटील, वय 35 वर्ष, राहणार बेरीबी, तालुका भालकी, जिल्हा बिदर. कैलाश रमेश पाटील, वय 35 वर्ष, राहणार भालकी, जिल्हा बिदर. राजकुमार रामचंद्र गौड, वय 34 वर्ष, राहणार हल्लाळी, तालुका भालकी. चंद्रकांत जगन्नाथ तळघाटे, वय 42 वर्ष, राहणार संतपूर, तालुका औराद. सल्लाउद्दीन अहमद पाशा शेख, वय 32 वर्ष, राहणार संतपूर, तालुका औराद. चंद्रकांत गणपती पाटील, वय 32 वर्ष, राहणार संतपूर, तालुका औराद, जिल्हा बिदर. कलप्पा धनराज तळघाटे, वय 35 वर्ष, राहणार संतपूर, तालुका औराद. बडेप्पा काळेप्पा कन्नाळे, वय 50 वर्ष, राहणार संतपूर, तालुका औराद. शरणू शिवराज राजापुरे, वय 42 वर्ष, राहणार भालकी, तालुका भालकी. मारुती संगप्पा मळे, वय 38 वर्ष, राहणार वल्लेपूर, तालुका औराद, जिल्हा बिदर. अनिल कलप्पा दापके, वय 45 वर्ष, राहणार जुन्नेखेरी, तालुका औराद, जिल्हा बिदर. महेश सिद्धराम बिरादार, वय 32 वर्ष, राहणार नागराळ, तालुका भालकी, जिल्हा बिदर. रवींद्र कलप्पा जिरग्रे, वय 35 वर्ष, राहणार ऐकलर, तालुका औराद. गणेश मल्लिकार्जुन अंदुरे, वय 34 वर्ष, राहणार पाडोता, तालुका बुद्रुक, जळकोट. शरणप्पा बसप्पा रणजिरे, वय 51 वर्ष, राहणार सुलतानपूर, तालुका खुलताबाद, जिल्हा बिदर. हनुमंत विरजे शेट्टे अप्पा जानते, वय 38 वर्ष, राहणार सुलतानपूर, तालुका खुलताबाद, जिल्हा बिदर. नरसिम्हा व्यंकय्या गट्टे, वय 67 वर्ष, राहणार काजीपल्ली विलेज, शासकीय शाळेच्या जवळ, हैदराबाद. जयपाल व्यंकटराम रेड्डी, वय 42 वर्ष, राहणार जिलेलगुडा, हैदराबाद. भीम व्यंकटराव बुक्केवाड, वय 36 वर्ष, राहणार सावरगाव, तालुका देवणी. अर्जुन सुभाष बिराजदार, वय 35 वर्ष, राहणार सावरगाव, तालुका देवणी. सहदेव श्रीधर बिरादार, वय 27 वर्ष, राहणार सावरगाव, तालुका देवणी. खालेद गफार साब कुरेशी, वय 40 वर्ष, राहणार उदगीर, तालुका उदगीर. राहुल अशोक कदम, वय 35 वर्ष, राहणार नालंदा नगर, उदगीर. सत्यनारायण रमेश व्ही, वय 70 वर्ष, राहणार घाटकेसर, तालुका घाटकेसर, जिल्हा रंगारेड्डी. हनुमंत अशोक वारे, वय 45 वर्ष, राहणार मुखेड, जिल्हा नांदेड. करण कुमार, 40 वर्ष, राहणार कत्ताखेड, तालुका जिल्हा हैदराबाद. नयूम मेहबूब साब शेख, वय 35 वर्ष, राहणार बनशेळकी रोड, उदगीर. सुरेश चंद्रया एन वय 48, राहणार हैदराबाद. प्रमोद विदयसागर धुमाळे यांचा समावेश असून ते या ठिकाणी हजर होते. तसेच वजीर मेहबूब साब बंगाली, राहणार उदगीर, हा सदर जुगार क्लब चालवतात. सदर क्लबच्या जागेचे मालक शिवाजी अण्णाराव नेमताबादे पाटील यांच्याविरुद्ध देवणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच कलम 2023 व 112 BNS सह कलम 12 अ 4 5 महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियमनुसार गुन्हा नोंद झाला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक व वराडे करीत आहेत. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनात पोलीस ठाणे देवणी, उदगीर शहर व उदगीर ग्रामीणच्या पोलीस अधिकारी अंमलदारांच्या संयुक्त पथकाने केली आहे.